सुवर्णप्राशन ही एक अतिशय प्राचीन अशी आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती आहे. लहान मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं बालसंस्कार म्हणून सुवर्णप्राशन दिले जाते. वचा, ब्राम्ही, जटामासी, शंखपुष्पी यासारखे मेध्य म्हणजे बुद्धिवर्धक औषधी द्रव्यांनी सिद्ध तूप आणि सुवर्णभस्म सिद्ध मध हे काही विशिष्ट प्रमाणात एकत्रित करून सुवर्ण प्राशन तयार केले जाते. दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशन चाटण म्हणून दिले जाते. सुवर्णप्राशनासाठी पुष्य नक्षत्रच का निवडले असावे? पुष्य या शब्दाचा अर्थ पोषण करणारा, पुष्टी करणारा असा होतो. पुष्य हे एक शुभ नक्षत्र मानले जाते. पुष्य नक्षत्राच्या दिवशी सुवर्णप्राशन किंवा यासारखे कुठलेही औषध दिल्याने त्याचे गुणवर्धन होऊन अतिशय गुणकारी असे परिणाम मिळतात. आता बघूया की सुवर्णप्राशन कोणाला द्यावे. शून्य ते सोळा ह्या वयोगटातील सर्व मुलांना सुवर्णप्राशन देता येईल. नियमितपणे सुवर्णप्राशन केल्याने काय फायदे होतात? तर सुवर्णप्राशन केल्याने रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढते, एकाग्रता, बुद्धिमत्ता यामध्ये कमालीची वाढ होते, स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती वाढते, वयानुसार पचनशक्ती सुधारते, त्वचेचा वर्ण, कांती आणि बळ सुधारते.